तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भारतीय कृषी विकास मंत्रालय व भारतीय कृषी अनुसंधान परिषद, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत तीन जून रोजी संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे शेतकरी शास्त्रज्ञ संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मुंबई सिरकुट मुंबई येथील प्रधान शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक भरीमल यांनी शेतकऱ्यांना कमी खर्चाचे तंत्रज्ञान आत्मसात करून शेतीवर होणारा उत्पादन खर्चात कपात करून आपली आर्थिक उन्नती साधावी असे आवाहन केले. यावेळी कापूस काढणी पश्चात तंत्रज्ञान याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. जळगाव जामोद कृषी विज्ञान केंद्राचे कीटकशास्त्रज्ञ अनिल गाभणे यांनी यावेळी कापूस पिकातील एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कापूस पिकातील बोंड अळीचे व्यवस्थापन तसेच बोंड सड याविषयीचे करावयाचे व्यवस्थापन याबद्दल उपस्थित शेतकऱ्यांना माहिती दिली. केंद्राचे शास्त्रज्ञ श्यामसुंदर बोर्डे यांनी माती व पाणी परीक्षणाचे महत्त्व सांगून प्रत्येक शेतकऱ्यांनी दर तीन वर्षातून एकदा तरी माती व पाणी परीक्षण करून घ्यावे असे आवाहन केले. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित शास्त्रज्ञांनी खरीप हंगामात पीक व्यवस्थापन कसे करावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपली आपल्या समस्यांचे निराकरण उपस्थित शास्त्रज्ञांकडून करून घेतले. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.